करता इतकी धावपळ करता तुम्ही हेलिकॉप्टर वापरीत जा तुम्ही ते छोटं विमान वापरीत जा मला साहेबांनी सांगितलं मी पन्नास पंचावन्न वर्ष झाले राजकारणामध्ये समाजकार्यामध्ये असता असताना मी अनेक बदल घडवले या महाराष्ट्रासाठी देशामध्ये ज्यावेळेस मी गाडीने फिरतो त्यावेळेस मी बदल घडवलेले काय बदल झालेले आहेत आणि अजून काय बदल अपेक्षित आहे हा विचार करणारा नेता म्हणजे आदरणीय पवार साहेब मला त्यांनी नंतर सांगितलं तू गाडीत असल्यावर लक्ष ठेवून काय करतो म्हणले मी गाडीतून उतरल्यानंतर मी काय करतो फक्त लक्ष ठेवू आणि पुढे एका स्टॉपला कार्यकर्ते हार घेऊन थांबले होते साहेब उतारले साहेबांनी विचारलं किती पाऊस झाला पाणी आहे का शेतात काय माल आहे काय बाजार मिळतो अरे हा दूरदृष्टी असणारा नेता आपल्या सर्वांच्या भाग्यात एक याच्यापेक्षा वेगळं काय पाहिजे अरे फक्त ह्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे शंभर वर्षांनी काय बदल अपेक्षित हा बदल घडवण्याचं काम करणारे आपले पवार साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करतो अरे संघर्ष राजकारणामध्ये वेळ काळ बदलत असते आपल्या खेड्यात सांगतात ना चार दिवस असूचे चार दिवस सुनाचे कोणचं पात्र आलं ना ते यशस्वी पार पाडायची जबाबदारी आपण ठेवायची तोच खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांचा मावळा आणि आदरणीय साहेबांचा मावळा आहे अरे ज्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो ती साधू संतांची भूमी अरे माऊलींना तुकोबांना त्रास दिला छत्रपती शिवरायांना त्रास दिला अरे पण त्यांनी संघर्षामध्ये खऱ्या अर्थाने संघर्षाचं काम केलं म्हणून त्यांची आज जयंती पुण्यतिथी साजरी होती अरे आज आपण आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो अरे सत्ता येते किंवा सत्ता जाती अरे काय पाहिजे पवार साहेबांच्या सहवासात राहण्यासाठी कित्येक लोकांचा जीव तळमळतो आणि आपण त्यांच्या आजूबाजूला फिरतो हे किती मोठं भाग्य आहे आपल्या सगळ्यात महत्वाचं अरे माझ्यासारखा माणूस कधी आमदार होईल स्वप्नात बघितलं नाही ते आदरणीय पवार साहेबांमुळे आमदार झालो मी तर आमदार झालो मी तर मला चिमटा घेऊन बघितला होता मी खरंच आमदार झालो का काय खासदार झालो आमच्या तात्यांना विचारा तात्या म्हणले खरंय का काय तात्या म्हणले नाही खरंय तू खासदार झालाय अरे ही ताकद फक्त आदृश्य ही ताकद आदरणीय पवार साहेबांची ताकद आहे अरे राजकारणामध्ये बरेच लोक आता कसंय अरे आता कसन काय होत नसतं कधी दिवस भरस नाही आशावादी राहायचं शिका अरे जो घरात घुसतो तो कसला कार्यकर्ता तो कसला मावळा अरे आयुष्याच्या पंचावन्न वर्षाच्या राजकारणामध्ये पंचवीस वर्ष विरोधी बाकाव बसून यशस्वीरित्या कारकीर्द पार पाडणारा आपला नेता आहे विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कराडला त्या ठिकाणी भेट देण्याचं काम केलं आदरणीय पवार साहेबांनी घरात बसले नाही अरे इतक्या म्हणजे आपण एखादा वीस वर्षाचा पंचवीस वर्षाला तरुणाला लाजवणारा आपला नेता आदरणीय पवार साहेब भाई एवढे विजन एवढे धावपळ करणारा माणूस पाचशे पाचशे हजार हजार किलोमीटर नॉनस्टॉप फिरणारा माणूस अरे त्या माणसाकडं पहा त्या माणसाकडं पाहून आपण मग ठरवलं पाहिजे ना आपण काय करायला पाहिजे नाही तर आपण तालुक्यात निघलो का आता लय अवघड झालं अधिकारी ऐकत नाही साहेब ऐकत नाही ऐकत वायावर करा ना काय ताई बरोबर आहे ना आवड साहेब मी तर सांगतो आम्हाला हात पण जोडता येतात बायावर भायावर करता येतात आता बायाच वर करावं लागतात कधी कधी दि सत्ता नसल्या माहिती रोज वाद वाहत्यात हो पण समाजासाठी जनतेसाठी स्वतःसाठी नाही अरे स्वतःसाठी जगतो स्वतःसाठी भायावर करतो तो, तो खऱ्या अर्थाने पवार साहेबांचा कार्य करताच नाही जो समाजासाठी लढतो समाजासाठी वेळ आल्यानंतर भायावर करायची तयारी ठेवतो तो खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांचा मावळ आहे या सुद्धा भूमिका आपल्याला पार पाडाव्या लागतात अनेक वेगळे वेगवेगळे काल परवा गड जिल्हा परिषदेची मेडिकल भरती झाली आरोग्य विभागाची चार महिने झालं दादा तो शिव ऑर्डरच द्याय ना मी काल जाऊन बसलो त्याला सांगितलं मी उठत नसतो हा नाही दिलं तर मग आज सांगायला साहेबांना पटत नाही माझं काही गोष्टी पण आतल्या हाताने करतो आम्ही काय करता, <laughs> करता? पर्याय नाही ना अरे लढा तुम्ही जानता तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय हो, हात नाही सगळ्यात महत्वाचं लढायची तयारी ठेवा संघर्ष योद्ध्याच्या तालमीतले आपण कार्य करते आपण याच्या लुचपूच्या तालमीतले कार्यकर्ते आहे का अरे ही तालीम म्हणजे अखंडित अभेद्य तालीम आहे या सुरुंगाला कोणी छेदू शकत नाही या सहवासात आपण सर्वजण राहणार या ठिकाणी मावळे त्यामुळे खऱ्या अर्थाने वर्धापन दिनाच्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा दाने सांगतो अरे धीर धारा काही लत झाली अरे आहे ना नेता अरे आपलं वय नाही तेवढं नेत्याचा अनुभव आहे नेत्याला राजकारणातले सगळं फायदे तोटे गणित तो जुळाच्या आपण चालू आहे तेवढं बघा ना नेत्याला म्हणून अरे आपण लय आणत येत आपण ज्यावेळेस आपचे डी हिंडत होतो तेव्हा आता महाराष्ट्राचं नाही देशाचं राजकारण करीत होता धारा शिका अरे आपल्याला सगळ्यांचा नेता करणार स्वतःसाठी जगला नाही आदरणीय पवार साहेब स्वतःसाठी जगले नाही हे तुमच्या आमच्या सारख सर्वांसाठी जगलेले अरे पवार साहेबांनी कित्येक लोकांना सत्य बसवलं कित्येक लोकांना खुर्ची बसवलं अरे ही जाणीव पाहिजे परमेश्वर कुठेतरी पाहतोय परमेश्वर अरे परमेश्वराला माहित आहे ना अरे या माणसाने काय केलं स्वतःसाठी अरे जे केलं ते समाजासाठी केलं कधी कार्यकर्त्याला रात्री अपरात्री अडचण आल्यानंतर पवार साहेब त्या ठिकाणी फोन करतात एखादा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तरी साहेब कलेक्टरला सांगतात माझा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तुम्हाला जा गेलं पाहिजे एखादा कार्यकर्ता रस्ता रोको करीत असताना गुन्हा दाखल झाला पवार साहेबांना बातमी कळावी पवार साहेब कुठं जरी असले आप तर आपल्या आधी त्या कलेक्टरला फोन जातो एसपी ला फोन जातो जा माझा कार्यकर्ता हा चुकीचं कार्य कर, कर, करायचं नाही आणि समजून घ्यायचं आणि साहेबांचा दम तुम्हाला माहित नाही हा <laughs> मग आम्हाला विचार करावा लागल साहेब असे म्हणत आहे कळत का तुला बघून घेतो बघून नाही तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर वागले तर आम्हाला विचार करावा लागेल इस्मे बाहुद्ध नाही तर तुम्हाला काय बघतोय खरे आराम हे ज्याची त्याची स्टाईल असती मी जर म्हणलो तर बघून घेतो तेव्हा नाही इसमें दम, इस दम, दम नाही इस मला म्हणाल तुला समजत का नाही तर बघा तुला उलटापालटाच करून टाकितो हे आपली स्टाईल आवड साहेबांची सुद्धा बघून घेतो लगे ए, हा पण या सगळ्या दमात मोठा दम कोणचा माझ्या समोर एकदा साहेबांनी एका अशाच एका मोठ्या अस्थिला सांगितलं होतं निलेश लंके हा माझा कार्यकर्ता आहे लोकवर्गनी तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवितोय त्याला जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर पाहू आपण अरे मैनावर जो आपला न कार्यकर्ता बरोबर ना आमच्या जिल्हा ते महिनाभर झोपला नाही सर ये त्याच्यामुळे मला तर काय म्हणतो असतो साहेब हसले का आणि साहेब गपका त्याच्यामुळं आपण सगळ्या आज घेऊन असतो साहेब हसल्याला लगेने तुम्हाला जर कळालं ना तर तुमच्या टांग खालून जाईल आणि साहेब गपका हे जरी तुम्हाला कळालं ना त्याला आपण तर तुमच्या समोर लोटांगेनच घेईल अरे हे समजलं नाही म्हणून पंचावन्न वर्ष राजकारणात देशाच्या राजकारणात टिकून राहायला आहे आदरणीय पवार साहे। ए, एस, एस ये साहेब हे स्वप्न आहे हे सगळं तुम्हाला गणित शिकवले असते हे समजून घ्यावं लागत साहेबांसमोर प्राचार्य म्हणून जायचं नाही साहेबांसमोर साहेब आज्ञाधारक विद्यार्थी आहे साहेबांची नजर एखाद्यावर पडली ना त्याचं स्वन होता हा परिस आहे आपल्यातला परेस <laughs> त्याचं उदाहरण हे त्याचं उदाहरण हे ग्रामपंचायत सदस्याचं स्वप्न न पाहिलेला माणूस एवढ्या मोठ्या दिल्ली सारख्या ठिकाणी गेला त्याचं सर्वश्रे अरे माझ्यासारख्या सोडून द्या अनेकांना तुम्ही आज हे सगळे व्हाईट कॉलर कपडे घालून बसले ना राग नका म्हणून देऊ माहिती नाही आम्ही काय आता वेगळे कपडे घालू का त्याच्या मागे काहीतरी श्रेय आहे ना राज्याचा सहकार कुणी उभा केला अरे सहकारामध्ये असताना विरोधी बाकाव असणाऱ्या माणसाला सुद्धा त्याचा कारखाना अडचणीत नाही आला पाहिजे त्याला मदत करा म्हणणारा नेता म्हणजे आदरणीय ने पवार साहेब एखादी सहकारी बँक आहे विरोधातली पण अडचणीत नाही आली पाहिजे असा विजय असणारा नेता महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारा नेता म्हणजे आदरणीय ने पवार साहेब नाही तर हल्ली बघी बघितलं आपण मोह मे राम आरोग ब सुरी अरे लय वाईट काळ चालत नसतो रावणा इतका शहनशाह शेहनशा रावना इतका सर्वश्रेष्ठ त्याचा सुद्धा काळ संपला आपल्या खेड्यापाड्यात अपूर्व वागत असताना म्हणून तुला हिटलर लागून गेला का हिटलरला सुद्धा सगळ्यात कमी काळ मिळालेला हे देना दरा आशावादी राहायचं शिका आशावादी राहायचं शिका आपण आपल्या गावात लहान असता आणि गावात ज्याची लेप चालती चलती होती लेप पाटील की मोठी होती ना किंवा आपल्या मग कार्यकर्ता म्हणून निंडवतो हे दिवस बदलत राहते आत हे दिवस बदलत राहते आत आणि हे दिवस बदलायचे असं ना आशावादी राहायचं रे बिळात शिरणारा कार्यकर्ता असतो कुठं लढायची तयारी ठेवा संघर्ष करायची ठेवा आणि ज्यावेळेस तुम्हाला तुम्हा वाटतं आता निराश झालो उदास झालो ते आता मोबाईल आहे ना सगळ्यांकडे युट्यूब युट्यूबवर फक्त पवारसाहेब टाका आणि पवारसाहेबांचं जीवन चरित्र पहा तुम्हाला आयुष्यात कधी अपेश येणार येणार नाही महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आपण छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन काम करतो छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन काम करतो तुमच्या आमच्या सरकारला आदर्श ठेवतो आपण छत्रपती शिवाय शिवराय आणि दुसरा आदर्श आपल्यासाठी आदरणीय पवार साहेब फक्त पवार साहेबांचा जीवनपट पहा पाहा तुम्हाला आयुष्यात कधी निराशा येणार नाहीच या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो थांबतो रामकृष्ण हरी आता पुढे काहीच नाही का रामकृष्ण हरी आणि तुतारीच येणार यानंतर माझे आमदार जेव जी गायकवाड साहेब मी आपण असं विनंती करतो की आपण संबोधित करावंधन गड किल्ले संवर्धन मोहिमेच्या वतीनं साहेबांचा सा सन्मान होतोय गेले चार महिन्यापासून छत्रपती शिवरायांचा विचार आणि छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांचा संवर्धन करण्याचं काम ती मोहीम करतेय त्यांच्या त्या मोहिमेच्या शुभ हस्ते या ठिकाणी साहेबांचा सा सन्मान या ठिकाणी होतोय जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्मान करतायत पारनेर लोकसभेचे लोकप्रिय खासदार अदरणीय निलेशजी लंके साहेब यानंतर माझे आमदार जयदीवजी गायकवाड साहेब संबोधित करतील